ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. भाजपच्या अध्यक्षपदासाठी महाराष्ट्रातून शॉकिंग नाव चर्चेत. संघाची कोणती होणार इच्छा पूर्ण पहा. संघानं भाजपाच्या अध्यक्षपदासाठी नेमकं कोणतं शॉकिंग नाव सुचवलं? नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. पितृपक्षानंतर भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची दाट शक्यता असून नवरात्रीच्या सुमारास घोषणा होण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती निवडणुकीनंतर बदललेल्या समीकरणात ब्राह्मण चेहऱ्याला संधी मिळू शकते. जे पी नड्डा यांच्यासह दिनेश शर्मा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची अध्यक्षपदासाठी चर्चा आहे. पितृपक्ष संपल्यानंतर भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय अध्यक्ष मिळू शकतो. बिहार विधानसभा निवडणुकीच्या आधी नवरात्रीच्या सुमारास सत्ताधारी पक्षाला नवा अध्यक्ष मिळण्याची दाट शक्यता आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर भाजपमधील अंतर्गत गणितं बदलली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन दोघेही ओबीसी आहेत. त्यामुळे आता भाजपाकडून ब्राह्मण चेहऱ्याला अध्यक्षपदी संधी देऊ शकतो. दलित समाजातून आलेल्या रामनाथ कोविंद यांना भाजपनं राष्ट्रपती पदावर संधी दिली. विद्यमान राष्ट्रपती आदिवासी आहेत. त्यामुळे आता भाजपच्या अध्यक्षपदी ब्राह्मण नेत्याला संधी मिळावी अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इच्छा आहे. भाजप आणि संघाच्या निकटवर्तीयांनी आणि विश्वसनीय सूत्रानं एन बी टी ऑनलाईनला भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबद्दलची माहिती दिली आहे. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. त्यानंतर राधाकृष्णन उपराष्ट्रपती झाले. यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीची जातीय गणितं बदलली गेली आहेत. गेल्या काही दिवसात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या किमान दोनदा बैठकी झाल्या आहेत. त्यातील घडामोडी पाहता पक्ष आणि आता राष्ट्रीय अध्यक्षपदावर ब्राह्मण चेहऱ्याला संधी देता येईल असं भाजप आणि संघाशी संबंधित सूत्रांनी देखील सांगितले. संभाव्य ब्राह्मण चेहऱ्यांमध्ये विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांचं नाव आघाडीवर आहे. ब्राह्मण नेत्याकडे अध्यक्षपद जावं अशी संघाची इच्छा आहे. त्यामुळे नड्डा अध्यक्षपदावर कायम राहू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी नड्डा यांचा उत्तम समन्वय आहे. भाजपच्या घटनेनुसार कोणत्याही व्यक्तीला कमाल दोन टर्म अध्यक्षपद राहता येऊ शकतं. तांत्रिकदृष्ट्या नड्डा यांचा एकच कार्यकाळ झालाय. आधी ते कार्यकारी अध्यक्ष राहिले, मग त्यांना जवळपास दीड वर्षाचा कार्यकाळ विस्तार मिळाला. नड्डा राजीनामा देतील आणि मग त्यांचीच औपचारिक निवड होईल याची शक्यता अधिक असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांचंही नाव चर्चेत आहे, कारण उत्तम असं महाराष्ट्राचं राजकारण चालवलेल्या देवेंद्र फडणवीसांना देखील अध्यक्षपद मिळू शकते अशी जोरदार चर्चा आहे. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.